एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती Karanja lad येथे आशा वर्कर्सनी यांची महत्त्वाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर महेश भाऊ चव्हाण आणि डॉक्टर सौ निकिता महेश चव्हाण यांची उपस्थिती होती. बैठकीत डॉक्टर निकिता चव्हाण यांनी महिला आरोग्याविषयी सखोल माहिती दिली. तसेच त्यांनी महिलांसाठी नियमित व्यायाम आणि संतुलित आहाराचे महत्त्व अधोरेखित केले. या सत्रात त्यांनी महिला आरोग्याशी संबंधित प्रश्नावर देखील चर्चा केली. डॉक्टर महेश चव्हाण यांनी आगामी सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित निशुल्क महाआरोग्य शस्त्रक्रिया शिबिराबद्दल माहिती दिली. त्यांनी सर्व आशा वर्कर्सना ही माहिती अधिकाधिक गरजू आणि गरीब लोकांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. तसेच त्या ठिकाणी टीबी रुग्णकरिता डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळ कारंजा मानोरातर्फे प्रोटीन पावडर वाटप करण्यात आले. या बैठकीला डॉक्टर नांदे, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर प्रभनकर, क्षयरोग नियंत्रण अधिकारी, समाधान लोणसुने, जिल्हा कोऑर्डिनेटर आर जी मुंदे, आरोग्य सेवक पंचायत समिती कारंजा, निलेश पाटील, क्षयरोग सुपरवायझर, बर्वे साहेब, क्षयरोग सुपरवायझर, मंगेश भाऊ मुंदे, शिवसेना तालुका प्रमुख उमाटे साहेब, कॅम्प इन्चार्ज डॉक्टर गुणवंत राठोड, अनुभव चव्हाण, गफार गारवे यांच्यासह अनेक आशा वर्कर्सनी बहुसंख्येने उपस्थित होते.
हां, चालू झाली.
मी डॉक्टर महेश चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ.
चालू झाली म्हटलं या.
आपण जी आता महाराष्ट्र बहुजन पत्रकार महासंघ ही जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे, तर या विषय हा आहे की आपण येणाऱ्या सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रविवार दिवशी आपण निशुल्क भव्य सर्व रोग निदान, उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर हे महेश भवन Karanja lad येथे आयोजित केलेलं आहे. शिबिराची वेळ सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत आहे आणि स्थळ महेश भवन कारंजा आता सांगितल्यानुसार आहे. या शिबिरामध्ये जवळपास पन्नासच्या वर M D M S doctor तिथे येणार आहे आणि जवळपास डोक्याच्या केसापासून तर पायाच्या बोटापर्यंत जेवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात त्याचे सर्वच तज्ज्ञ या शिबिरामध्ये आपल्या या महाआरोग्य शिबिरामध्ये भाग घेणार आहे. मग त्यात मेडिसिन तज्ज्ञ असो, सर्जरी तज्ज्ञ असो, स्त्रीरोग तज्ज्ञ, दंतरोग मुखरोग तज्ज्ञ, कर्करोग तज्ज्ञ, नाक कान घसा तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, श्वसन रोग म्हणजे छातीचे श्वसन रोग तज्ज्ञ, न्यूरोसर्जन तज्ज्ञ असे अनेक प्रकारचे तज्ज्ञ तिथे उपस्थित राहणार आहेत.
आणि या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की ठीक आहे, सर्दी खोकला तापवाल्यांसाठी तर आपण नॉमिनल गोळ्या त्यांना देऊन देऊ, पण जे मोठमोठे आजार आहेत, जे पैशाअभावी गरीब गरजू रुग्ण आपला उपचार करू शकत नाही, शस्त्रक्रिया करू शकत नाही, त्यांच्यासाठी हे शिबिर म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. मग कोणतेही पंधरा वीस हजाराचं कॅटरॅक्टचं म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन असो, पुरुषांमध्ये हर्निया हायड्रोसिल अपेंडिक्सचं ऑपरेशन असो, महिलांमध्ये गर्भाशयाचं पन्नास साठ हजाराचं ऑपरेशन असो, थायरॉइडचं पन्नास साठ हजाराचं ऑपरेशन असो, दीड दोन लाखाची हृदयाची अँजिओप्लास्टी असो, तीन साडेतीन लाखाची डबल वॉल रिप्लेसमेंट हृदयाची शस्त्रक्रिया असो, बायपास सर्जरी असो, किंवा अस्थिरोगमध्ये खुब्याचे झाड खरा हाड खराब होऊन जातात, हिप जॉईंट रिप्लेसमेंट असो, नी जॉईंट रिप्लेसमेंट असो, प्लास्टिक सर्जरी असो, किडनीचे काही पेशंट असो, कॅन्सरचे काही पेशंट असो, या सर्व प्रकारच्या आजारांचा उपचार या शिबिरामार्फत मोफत होणार आहे. आणि ज्या पण भरती रुग्णांना ब्लड टेस्ट लागतील, युरिन टेस्ट लागतील, एक्सरे लागेल, सोनोग्राफी लागेल, आवश्यकतेनुसार ज्यांना सी टी स्कॅन आणि एम आर आय लागेल, या सर्व तपासण्या सुद्धा या शिबिरामार्फत मोफत होणार आहे. शस्त्रक्रिया तर मोफत होणारच आहे, पण पेशंटसाठी आपण येण्या जाण्याची बसची सुविधा सुद्धा मोफत राहणार आहे. सोबतच ते जिथे जे पेशंट ॲडमिट होतील ते पाच दिवस भरती राहो की पंधरा दिवस भरती राहो, त्यांना दोन टाईमचं जेवण सुद्धा या शिबिरामार्फतच आपल्या मित्रमंडळातर्फे त्यांना दोन टाईमचं जेवण सुद्धा तिथे मोफत राहणार आहे. तर एक मोठ्या प्रमाणावर आम्ही हे शिबिर इथे कारंजाला सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सकाळी नऊ ते तीन महेश भवन कारंजा येथे आयोजित केलेलं आहे. आपल्या या पत्रकार परिषद आणि खास करून महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गरीब गरजू रुग्णांपर्यंत आणि आपल्या आप्तसोक्यापर्यंत ही माहिती आपण पोहोचवाल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि गरज नाही की फक्त कारंजा मानोरा तालुक्यातलाच तो रुग्ण असावा, तो वाशिम जिल्ह्यातला कोणत्याही तालुक्यातला रुग्ण असेल तरी चालेल, अकोल्याचा असो, अमरावतीचा असो, बाजूचा यवतमाळ जिल्हा असो किंवा पुसदचा असो, कुठलाही पेशंट असेल तो तो या शिबिराचा लाभ घेऊ शकतो. तर ही माहिती जास्तीत जास्त गरीब गरजू रुग्णांपर्यंत आपण पोहोचवाल अशी आशा करतो. आणि सोबतच महिलांसाठी सुद्धा आपण यामध्ये एक मॅमोग्राफीची तपासणी असते. जसं महिलांमध्ये आता स्तनाचे कॅन्सर हे जास्त वाढत आहे, छातीमध्ये गाठ राहते आणि स्तनाचे कॅन्सर, यासाठी मॅमोग्राफी ही तपासणी असते. ती प्रायव्हेटमध्ये आपण करू म्हटलं तर जवळपास एक साडेतीन चार हजार तीन किमान खर्च येतो. तर ही मशीन सुद्धा त्या शिबिरामध्ये आपली उपलब्ध राहणार आहे. डॉक्टरांनी तपासल्यावर ज्या महिलेची ती तपासणी आपल्याला वाटत आहे की ही तपा मॅमोग्राफी करणे आवश्यक आहे, तर ही तपासणी या याच्यामध्ये शिबिरामार्फत ही मोफत होणार आहे.
Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.